स्वर्गीय माणिकराव डख यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल सेलू तालुका केमिस्ट असोसिएशन आणि मित्रपरिवार, Selu. Garwa wine and beer, Selu road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Walur Kausadi रस्त्यावर गुरुवार अकरा सप्टेंबर रोजी रात्री साडेसातच्या सुमारास कौसडी येथील महादेव मंदिराजवळ दुचाकी व बैलगाडीची समोरासमोर झालेल्या धडकेत दोन जण जखमी झाले असून एकाची प्रकृती गंभीर आहे. उभयतावर बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारार्थ परभणी येथील शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. याबाबत कौसडी येथील ग्रामस्थांनी दिलेली माहिती याप्रमाणे. दुचाकी चालक महादू बाळासाहेब डोंबे वय पंचवीस, राहणार कान्हड, तालुका सेलू हे आपल्या दुचाकीवरून गावाकडे कान्हड येथे जात होते, तर कौसडी येथील शेतकरी बालासाहेब लक्ष्मण शिंदे वय त्रेचाळीस वर्ष हे नेहमीप्रमाणे शेतातून बैलगाडी घेऊन घराकडे कौसडी येथे निघाले असता बैलगाडी व दुचाकी दोघे परस्पर भिडल्याने हा अपघात झाला. या अपघातात दोघेजण जखमी अवस्थेत रस्त्यावर पडले असताना घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कौसडी येथील युवक मुजाहिद कादरी यांनी तात्काळ रुग्णवाहिकेला संपर्क साधून उभयतांना ग्रामस्थाच्या मदतीने बोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बी के पवार यांनी प्राथमिक उपचार केल्यानंतर दोघांना पुढील उपचारासाठी परभणी येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले आहे. घटनेची माहिती कळताच बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, कौसडीचे बीट जमादार सिद्धार्थ कोकाटे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करत अपघातग्रस्त दुचाकी ताब्यात घेतली आहे. या प्रकरणी अद्यापही बोरी पोलीस ठाण्यात फिर्यादच आली नसल्यामुळे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया होऊ शकली नसल्याची माहिती कळते. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand, Selu Selu.